आज आपण या व्हिडीओ मध्ये आय बँकेच्या खातेदारांना आणि सर्व मोबाईल धारकांसाठी एक अत्यंत महत्वाची बातमी देणार आहोत तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो आजच्या काळात मोबाईल फोन प्रत्येकाच्या जीवनातील महत्वाचा घटक बनला आहे पूर्वीपासून अन्न वस्त्र निवारा या तीन मानवाच्या मूलभूत गरजा आहेत परंतु आता मोबाईल देखील मानवाची मूलभूत गरज बनला आहे सध्या मोबाईल फोन आपल्या जीवनाचा एक अतिशय महत्वाचा भाग बनला आहे आजच्या या डिजिटल काळात पैशांच्या देवाणघेवाणी पासून ते जवळपास सर्वच कामांमध्ये मोबाईलचा वापर सुरू झाला आहे यामुळे काम खूप सोपे व लवकर होते मात्र दुसरी गोष्ट म्हणजे अनेकदा बऱ्याच लोकांना यामुळे मोठे नुकसान देखील सहन करावे लागते अशातच सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी व एसबीआयच्या खाते साठी एक मोठी बातमी समोर आली आहे पोलिसांनी आणि स्टेट बँक ऑफ इंडियाने एक महत्वाची सूचना आणि अलर्ट दिला आहे तुम्ही जर का रेल्वे स्टेशन बस मॉल हॉटेल विमानतळ किंवा अशा कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी आपला मोबाईल फोन चार्ज करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची आहे अशा सार्वजनिक ठिकाणी फोन चार्जिंग करण्यापूर्वी दहा वेळा विचार करा सावधानता बाळगा दुर्लक्ष केल्यास तुमचे फार मोठे नुकसान देखील होऊ शकते बस स्टँड रेल्वे स्टेशन विमानतळ किंवा इतर कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी मोबाईल चार्ज करताना तुमच्या मोबाईल मधील बँक खात्या संबंधित व तुमचा वैयक्तिक महत्वाचा डेटा पासवर्ड चोरीला जाऊ शकतो हॅकर्स म्हणजे महत्वाचा डेटा हॅक करून आपल्या बँक खात्यातील रक्कम काढून घेऊ शकतात यामुळे सावध व सतर्क राहा या संदर्भात ओरिसा पोलिसांनी देखील एक अलर्ट जारी केला आहे ही माहिती त्यांनी ट्विटरद्वारे दिली आहे कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी रेल्वे स्टेशन बस स्टँड विमानतळ मॉल हॉटेल्स आणि सार्वजनिक ठिकाणी मोबाईल चार्जिंग करू नका असे ओरिअर ओडिशा पोलिसांनी म्हटले आहे व महत्वाचे म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाने म्हणजेच एसबीआय बँकेने देखील अलीकडेच आपल्या सर्व खातेधारकांना सार्वजनिक ठिकाणी व चार्जिंग स्टेशनवर मोबाईल चार्जिंग करू नका नाही तुमचे मोठे नुकसान देखील होऊ शकते असा इशारा बँकेकडून देण्यात आला होता एसबीआय बँकेने आपल्या ट्विट मध्ये म्हटले होते की ज्यूस जॅकिंग एक यूएसबी चार्जर घोटाळा आहे यामुळे तुमच्या बँक खात्यातील पैसे म्हणजेच रक्कम पूर्णपणे रिकामी होऊ शकते हॅकर्स चार्जिंग स्टेशन वरून तुमच्या ऑनलाइन बँकिंग किंवा पेमेंट सर्व्हिस ऍप संबंधित युजर आय डी आणि पासवर्ड चोरी करू शकतात यामुळे तुमचे मोठे आर्थिक नुकसान देखील होऊ शकते एक साधी दिसणारी चार्जिंग केबल तुमच्यासाठी अत्यंत धोकादायक ठरू शकते त्यामुळे काळजी घ्या सावधगिरी बाळगा अनोळखी व ठिकाणी शक्यतो मोबाईल चार्जिंग करू नका